दिवाळी आणि छठसाठी गावी जाणाऱ्या लोकांची गर्दी स्थानकांवर जमा होत आहे. चेंगराचेंगरी टाळण्यासाठी मुंबईतील प्रमुख स्थानकांवर लोकांना ट्रेनमध्ये रांगेत चढण्याची परवानगी दिली जाते. लोक त्यांचे सामान घेऊन तासनतास रांगेत उभे आहेत. नवी मुंबईत मनसे कार्यकर्त्यांनी एका सलून मालकाला एका महिला कर्मचाऱ्याचा पगार रोखल्याचा आरोप करत मारहाण केली आहे. मारहाणीचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झालाय. IRCTCची वेबसाईट आणि ॲप सर्व्हर बंद आहेत. अनेकांना तात्काळ तिकीट बुक करता आले नाहीये, ज्यामुळे सणासुदीच्या काळात प्रवाशांची मोठी गैरसोय होते. दादरमधील शिवाजी पार्क येथे दीपोत्सव कार्यक्रमाची तयारी जोरदार सुरू आहे. raj thackeray आणि uddhav thackeray दिवाळीत एकत्र दिसतील. हिंदू मुलींनी जिममध्ये जाऊ नये, घरी योगा करावा असा वादग्रस्त सल्ला भाजप आमदार गोपीचंद पडळकर यांनी दिलाय. हिंदू मुलींना इतर समुदायांकडून आकर्षित केलं जात आहे, म्हणून काळजी घ्या असं देखील ते म्हणतायत. नवी मुंबईतील रबाळे MIDC मधील एका औषध कंपनीत पहाटे 2 वाजता भीषण आग लागली. संपूर्ण कारखाना जळून खाक झालाय आणि 8 तासानंतर आग नष्ट करण्यात आली आहे. बऱ्याच प्रयत्नानंतर सकाळपर्यंत आग आटोक्यात आली. कालच्या पावसामुळे मुंबईतील हवा स्वच्छ झाली आहे, ज्यामुळे तीव्र धुक्यापासून काही प्रमाणामध्ये दिलासा मिळाला आहे. हवामान खात्याने या दिवाळीतही पाऊस पडण्याची शक्यता वर्तवली आहे. मुंबई अहमदाबाद महामार्गावर प्रचंड वाहतुकीमुळे पेट्रोल टँकरची डिलिव्हरी उशिरा झाली, ज्यामुळे शहरातील अनेक पेट्रोल पंपावर पेट्रोल आणि डिझेलचा तुटवडा निर्माण झाला आहे, ज्यामुळे वाहन चालकांसाठी आणखी एक समस्या निर्माण झाली. जानेवारीपासून भारतीय पोस्ट हमी मेल आणि पार्सल सेवा सुरू करेल, ज्यामध्ये 24-48 तासांच्या आत मेल आणि पार्सल पोहोचवले जातील. बाजारातून सुकामेवा खरेदी करताना काळजी घ्या. नवी मुंबईतील MPMC मार्केटमध्ये भेसळयुक्त काजू, बदाम आणि मनुके विकले जात आहेत. काही लोक सुकामेव्यांमध्ये रसायने मिसळत आहेत, याचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला आहे. MMRCने दिवाळीपूर्वी मेट्रो 3च्या प्रवाशांसाठी सिटी फ्लो सोबत फीडर बस सेवा सुरू केली आहे, ज्यामुळे BKC, Worli आणि CSMT सारख्या भागात चांगली कनेक्टिव्हिटी मिळेल. अंधेरी मिलिटरी रोडवरील एका बंद किराणा दुकानामध्ये आग लागली. आग आटोक्यात आली आहे. सुदैवाने यात कोणतीही जीवितहानी झाली नाही. दशकांच्या विलंबानंतर मुंबई उच्च न्यायालयाने कठोर कारवाई केली आहे. संजय गांधी राष्ट्रीय उद्यानातून अतिक्रमण हटवण्यासाठी आणि पुनर्वसन करण्यासाठी एक पॅनल स्थापन करण्यात आलं आहे. अंधेरीतील लोखंडवाला येथील हॉप्स किचन ॲड बारवर कारवाईची मागणी केली जाते. अल्पवयीन मुलींना दारू पाजण्याचा धक्कादायक घटना समोर आली आहे. दोघांची प्रकृती बिघडल्याने त्यांना रुग्णालयात दाखल करण्यात आलं आहे. मुख्यमंत्री devendra fadnavis आज बिहारच्या दौऱ्यावर आहेत. बिहार विधानसभा निवडणुकीत पक्ष भाजपच्या समर्थनार्थ प्रचार करेल. BMC नंतर ठाणे महानगरपालिकेने दिवाळीसाठी फक्त हिरवे फटाके वाजवण्यास परवानगी दिली आहे. उल्लंघनासाठी कठोर कारवाईचा इशारा दिला आहे. IIT बॉम्बेच्या वसतिगृहात बाथरूममध्ये आक्षेपार्ह स्थितीत व्हिडिओ रेकॉर्डिंगचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. एमटेकच्या एका माजी विद्यार्थ्याला रंगेहात पकडण्यात आलाय. त्याच्यावर गुन्हा दाखल करण्यात आलाय. मुंबई पोलिसांनी गेल्या महिन्यात विविध भागांमध्ये 100 जणांना अटक केली आहे. 1946 चोरीचे मोबाईल जप्त करण्यात आलेत. त्यासोबतच 3.22 कोटी रुपये जप्त करण्यात आलेत. हे फोन लवकरच त्यांच्या मूळ मालकांना परत केले जातील.
मुंबईत सोने आणि चांदीच्या किमतीत बदल झालाय. 10 ग्रॅम 22 कॅरेट सोने आता 1,21,700 रुपयांवर पोहोचलाय, तर चांदी प्रति किलोग्रॅम 1,85,000 रुपयांवर पोहोचली आहे. स्वच्छ भारत अभियान अयशस्वी ठरत आहे. मुंब्राच्या रस्त्यांवर कचरा ओसंडून वाहतोय. शहरात डासांचा त्रास होत आहे, त्यामुळे नागरिकांनी संताप व्यक्त केलाय.